सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. Admission open in Rani Awantibai प्राथमिक शाळा, नगर परिषद तिरोडा. आजच ॲडमिशन घ्या व दर्जेदार शिक्षण मिळवा, तेही मोफत, मोफत, मोफत. आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: सुसज्ज इमारत, सुंदर परिसर व निकोप वातावरण व तसेच ओपन जिम, आकर्षक वर्गखोल्या व बोलक्या भिंती. नाविन्यपूर्ण विविध उपक्रमांची अंमलबजावणी. Full English day on Monday, Thursday and Saturday. शिस्तप्रिय विद्यार्थी, स्टेज डेअरिंग असणारे विद्यार्थी, जनरल नॉलेज परिपूर्ण असणारे विद्यार्थी. शालेय बचत बँक व स्टेशनरी कोपरा. Active teacher staff. Marathi, Hindi, इंग्रजीच नाही तर आमचे विद्यार्थी बोलतात जपानी भाषा. इडली सांबार देणारी महाराष्ट्रातील पहिली शाळा. सोबत अंडी, केळी व फिल्टरचे शुद्ध पाणी. हिरवीगार परसबाग व विविध खेळांचे आयोजन. विद्यार्थ्यांसाठी वेळोवेळी आयोजित मार्गदर्शन सत्र. शालेय मंत्रिमंडळांचे व्यवस्थित नियोजन व अंमलबजावणी. त्वरा करा, आजच ॲडमिशन घ्या व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळवा. By V. T. Nikhade, Assistant Teacher in RAPS School, Nagar Parishad Tiroda.